नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. आणीबाणीत सहभागी असलेल्या 175 जणांचा शासनातर्फे भव्य कार्यक्रमामध्ये गौरव. लोकशाही रक्षणासाठी आणीबाणीमध्ये समर्थपणे लढा देणाऱ्यांचा गौरव ही आमच्याकडून कृतज्ञता असल्याची भावना राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केली. देशात 25 जून 1975 रोजी लागू करण्यात आलेल्या आणीबाणीला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर शासनातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आणीबाणीच्या काळात लोकशाही व संविधानाच्या रक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या 175 लोकशाही सेनानींचा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीचे सन्मानपत्र व गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी आमदार सुरेश भोडे, राजूमामा, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे, मिसाबंदी व सत्याग्रही भारतीय संघटनेचे जिल्हाध्यक्ष विश्वास कुलकर्णी व अजित मेंढकी, उदय भालेराव तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. तुमच्या संघर्षामुळे लोकशाही अधिक मजबूत झाली. देश जगभर लोकशाही राष्ट्र म्हणून आपली छटा उमटवत आहे. आता देशात सर्व सामान्यांच्या कल्याणापासून ते देशात विविध पायाभूत सोयीनुसार सुविधा उभा करून देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात नवा भारत घडवित असल्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितले. यावेळी आमदार सुरेश भोडे यांनीही आणीबाणीच्या काळातील सर्वांचा गुणगौरव उल्लेख करून सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मिसाबंदी व सत्याग्रही भारतीय संघटनेचे जिल्हाध्यक्ष विश्वास कुलकर्णी व अजित मेंढकी, उदय भालेराव यांनी आपल्याला मनोगतातून आणीबाणीच्या काळातील आठवणींना उजाळा देत शासनाच्या या उपक्रमाचे स्वागत केले. कार्यक्रमात जळगाव जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील 175 व्यक्ती आणीबाणीच्या लढ्यात होती. यातील हृदयात असणाऱ्या अनेकांनी मंचावर येऊन गुणगौरव स्वीकारला. दिवंगत असलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांनीही हा गौरव स्वीकारला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाधिकारी माहिती अधिकारी युवराज पाटील यांनी केले. त्यात त्यांनी या कार्यक्रमाची भूमिका विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अपूर्वा वाणी यांनी केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले.